पीक आलं, उत्पन्न सारं शिक्षणाला लावलं. दुसरा मित्र खांद्यावर हात ठेवला. नव्या कॉलेजचा संकल्प हळूच कानात सांगितला. तिसऱ्या मित्राबरोबर घाट घातला, प्राण्यापक्ष्यांशी स्नेह जोडला, पर्यटनाचा मनोदय सांगितला. भाऊ, मीपणाचं नाव नाही, राजकारणाची हाव नाही, खुर्चीला चिकटण्याचा त्यांचा स्वभाव नाही.
इगो त्यांच्यामध्ये नसल्यामुळे त्यांना कोपऱ्यातलीच खुर्ची आवडायची आणि अजूनही त्यांच्या पसंतीची कोपऱ्यातलीच खुर्ची.
असंख्य माणसं त्यांनी उभी केली, पण राजकारणाचा मोह त्यांना कधी पडला नाही.
मला भाऊंकडे बघितलं की नेहमी ती बोरकरांची कविता आठवते की पक्व फळापरी मीपण ज्यांचे सहजपणाने गळले हो, जीवन त्यांना कळले हो.
देवापेक्षा माणसांवर विश्वास आहे, माणसं जोडण्याची आस आहे, ज्ञानसेवेचा एकच एक ध्यास आहे, म्हणून माणसांच्या मंदिरात भाऊंचा निवास आहे. देवाचा नाही, देवासारख्या माणसाचा.
मी त्यांना घरात साहेबच म्हणते, आमच्या दोघातली भाषा. आणि म्हटलं साहेब आपण एकदा सत्यनारायण करूया. ते म्हणाले मी एवढा सत्य वागतो, एवढं चांगलं काम करतो आणि तुला कशाला सत्यनारायण पाहिजे. माझ्या नणंदेचे पुतणे म्हणाले की मामी तुम्ही म्हणता मामा देवळात जात नाही, मग मामा कसे आले आत्ता देवळात? मग मी त्यांना सांगितलं की ज्ञानेश्वर is the truth, म्हणून मामा आज देवळात आले म्हटलं ज्ञानेश्वराच्या. भाऊंचा स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास आहे, स्वतःच्या कर्मावर विश्वास आहे.
परस्पर विश्वास हा जो आहे तो त्यांच्या संस्था बांधणीच्या संबंध व्यूहरचनेचा कणा आहे.
त्यांची जी माणसं जोडण्याची कला आहे आणि जोडल्यानंतर सांभाळण्याची कला आहे, त्यामुळे बाळासाहेब आज माझ्या परिचित आहेत असं कोणी विचारलं तर मला संकोच वाटतो, कारण ते परिचित नाहीत, ते माझे मित्र आहेत.
गार पाणी हवं स्नानासाठी, हट्ट स्वतःचे कपडे स्वतः धुण्यासाठी, व्यायाम तर रोजचा हवा, डबासुद्धा घरचाच हवा.
भाऊ उपाशी राहील पण कॅन्टीनमधलं जेवणार नाही, डबाच बरोबर नाही तो.
की आग्रहाचं कोणाचं खायचं नाही, जेवढं आपलं पोट आहे तेवढंच खायचं आणि घरचा डबा पाहिजेच.
मुक्काम अजूनही रवळस पिंपरी भाऊसाहेब नगर, शहरापासून दूर दूर घर.
चंद्रगुप्त मौर्याच्या कालखंडामध्ये जो पंतप्रधान होता आर्य चाणक्य, याच्या एकंदर राहणीमानाची मला आठवण झाली. एवढ्या मोठ्या साम्राज्याचा तो पंतप्रधान गावाबाहेर एका झोपडीमध्ये राहत होता.
आपल्यापाशी होतील ज्या ज्या शक्ती तेने हा श्रीपती अलंकारू या संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या उक्तीप्रमाणे ते समाजाला ज्ञानवान करणे, समाजाला बलवान करणे यासाठी अथक प्रयत्न करत असतात.
अर्जुनाच्या बाबतीत जसं वर्णन करतात की ती चिमणी आणि तो चिमणीचा डोळा, तसं त्यांना ह्या संबंध शैक्षणिक संकुलाविषयी आणि त्यांच्या संस्थे शिक्षण संस्थेविषयी वाटत असल्याचं एक स्पष्ट हे त्यांच्या आचरणातून मला दिसतं.
भाऊ सुसंस्कृत आहे. असणं आणि दिसणं सारं सुंदर आहे. विचारांच्या सागराला साधेपणाची किनार आहे.
भाऊचं कसं आहे, साधेपणा आहे, उच्च विचारसरणी आहे आणि शिवाय त्याचं चारित्र्य शुद्ध आहे.
एक साधी राहणी आणि उच्च विचारसरणी कशाला म्हणतात याचं अत्यंत व्यक्तिमंत उदाहरण हे त्यांचं व्यक्तिमत्व आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही.
पंचतारांकित जीवनापासून ते कठोरपणाने दूर राहिले.
डोक्यावर घ्यावत असे हात कुणाचे राहिले नाहीत किंवा कुणाच्या पायावर आपला माथा टेकवावं असे पाय कुणाचे राहिले नाहीत. पण या जगामध्ये निश्चित भाऊंसारखी माणसं मला पाहायला मिळाली.
हा माणूस मोठा आहे, त्याच्यापेक्षा हा चांगला आहे. मोठं असणं चांगलंच असतं, पण चांगलं असणं अधिक मोठेपणाचं असतं, हे मला त्यामधून जाणवलं.
बाळासाहेब, तुमच्या नावामध्ये जरी वाघ असलं ना तरी तुम्ही सोज्वळ निर्मळ धुतल्या तांदळासारखे आहात. मला माहीत आहे. निर्मळ पाण्याचा ओघ म्हणजे बाळासाहेब. बाळासाहेब, तुम्ही खूप मोठे आहात, तुमचं घराणं मोठं आहे, पण ती परंपरा तुम्ही इथपर्यंत चालवत आणली. किती घरं तुम्ही उभे केलेत, किती घरांपर्यंत तुम्ही पोचलात, तुम्ही जटायूसारखं किती सीतेचं रक्षण केलं असेल, तुमच्या नकळत कुमेना किती घरं उभे झाले असतील. त्यामुळे बाळासाहेब, तुम्ही अगदी तळागाळातल्या लोकांचा आधार आहात. तुम्हाला मोठं व्हायचं आहे, चालत राहायचं आहे.